सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
विसेमळा गोळीबार प्रकरणात भाजप नेते सुनील बागुल यांचे समर्थक बाबासाहेब उर्फ मामा वाल्मिक राजवाडे आणि अमोल पाटील या दोघांना गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने अटक केली होती. त्यानंतर राजवाडेला सुरुवातीला nashik न्यायालयाने सोमवार दिनांक तेरा ऑक्टोबरपर्यंत कोठडी सुनावली होती. यानंतर पुन्हा न्यायालयात हजर केले असता गुरुवारी दिनांक तेवीस ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. मात्र आता मामा राजवाड्यांच्या अडचणीत आणखी वाढ झाली असून पंचवटीतील मालेगाव स्टँड येथील पंजाब बारच्या मालकाकडून मोफत मद्यासह खंडणी मागण्याच्या प्रकरणात मामा राजवाडेवर पुन्हा पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. लवकरच या प्रकरणात मामा राजवाडेला ताब्यात घेतले जाणार आहे. तर पोलिसांनी पंजाब बारच्या मालकाकडून खंडणी मागितल्याच्या प्रकरणात राहुल जैन बागमारसह इतरांना अटक केली आहे. आज दिनांक एकोणावीस ऑक्टोबर रोजी दुपारी साडेबारा वाजता गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने त्यांच्याकडून nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला हे देखील वधून घेतलंय. तर विसेमळा गोळीबार प्रकरणातील मुख्य संशयित तुकाराम चोथवे अजूनही फरार असून त्याच्या मागावर पोलिसांची पथके आहेत. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.